आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणूक दोन हजार पंचवीस यावर माजी आमदार संजय मामा शिंदे गटाचे नेते ॲडव्होकेट नितीनराजे भोसले हे काय म्हणाले हे आपण सविस्तर पाहणार आहोत.
सर नमस्कार.
नमस्कार.
सध्या कारखान्याची स्थिती काय आहे व बंद कारखान्याला गतवैभव पुन्हा आणण्यासाठी काय केलं पाहिजे याविषयी आपलं.
कारखान्याची तशी परिस्थिती एकूण कारखाना बंद असल्यामुळे कारखान्यामध्ये सध्या आता कुठलीच ॲक्टिव्हिटी होत नाही आणि कारखाना तसा बंद असल्याने चार पाच वर्ष प्रशासक नेमलेले आहेत आणि प्रशासक नेमले असल्यामुळं आत्ता कंडिशन कारखान्याची काल कारखाना चालू करण्यासाठी खूप काही गोष्टी करावं लागणार आहे. त्यामुळं कारखाना चालू करायला निधी लागणार आहे, एक चांगलं व्यक्तिमत्व लागणार आहे आणि या सगळ्याबरोबर चांगली जनतासुद्धा जनतेने सुद्धा चांगल्या पद्धतीने त्यांची निवड केली पाहिजे.
कारखाना कोणाच्या ताब्यात आल्यावर चांगला चालेल, तसेच कारखाना चालवण्यासाठी अनुभवाची गरज आहे का, याविषयी काय सांगाल?
मागच्या काही वर्षापासून आपण आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा वेगळ्या वेगळ्या गटांनी चालवलेला आणि त्यांचा चालवत असणारा जो अनुभव आपण पाहिला, त्या सगळ्या अनुभवाला पाहून आता या सर्व गटांनी कारखाना चालवून सुद्धा आज कारखाना बंद अवस्थेत आहे. तर जनतेने आता असा एक विचार करायला पाहिजे, कोण सक्षम आहे हा कारखाना स्वतंत्रपणे चालवायला. तुम्ही मला जर वैयक्तिक विचाराल तर माझं वैयक्तिक मत असं आहे की जो अनुभव कारखान्याचा आदरणीय माजी आमदार संजय मामा शिंदे यांना आहे, कारण त्यांनी त्यांचा स्वतःचा कारखाना उभारणीपासून आत्तापर्यंत तो कारखाना चालवला आहे आणि यशस्वीरित्या चालवला आहे. त्या सर्व कारखान्याला येणाऱ्या अडचणी आणि कारखाना चालवत असताना लागणाऱ्या गोष्टी आणि त्याचं उत्तम प्रशासन याचा सगळा अनुभव असलेली व्यक्ती म्हणजे आमदार संजय मामा आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या येत्या इलेक्शनमध्ये जनतेने त्यांचा कौल संजय मामा शिंदे यांच्या गटाला करून तो कारखाना पूर्णपणे त्यांच्या हातात द्यावा.
आता या निवडणुकीत संचालक मंडळ कसे असावे, तसेच आतापर्यंत सत्ता भोगणाऱ्यांकडे तालुका कोणत्या नजरेनं पाहतोय याविषयी थोडं.
संचालक मंडळ जे आहे तिथं नवीन येणारं संचालक मंडळ एकदम कोऱ्या पाठीचं असावं आणि नुसतंच कोऱ्या पाठीचं असून चालणार नाही. कोरी पाटी जरी असली तरीसुद्धा आपण डायरेक्टर म्हणून तिथं वावरतो तर आपले हक्क काय आहेत, आपल्याला कुठं कुठं प्रश्न करता येतात, आपला कारखाना चालवण्यासाठी आपल्याला काय काय प्रश्न उपस्थित आपल्या चेअरमनला करायचे, या सगळ्या गोष्टीचं ज्ञान त्या डायरेक्टर बॉडीला पाहिजे आणि त्या डायरेक्टर बॉडी आणि जो निवडलेला चेअरमन असेल यांच्यामध्ये एक मेळ असणं फार गरजेचं आहे. याच्यामध्ये जर त्यांच्या विसंगत झाली तर मात्र पुन्हा कारखाना चालवायला अडचण येऊ शकते.
आता तालुक्यातील बागल गट असेल, जगताप गट असेल, शिंदे गट असेल किंवा पाटील गट असेल, ही कसे स्वतंत्र लढतील किंवा युती आघाडी करतील का, कारखाना बिनविरोध होईल का, यावर तुमचं मत काय असेल ते सांगा.
सगळ्याच गटांनी आपल्या लोकांना फॉर्म भरायला सांगितलंय आणि त्याला अनुसरून मला असं वाटतं आता सगळ्याच गटातल्या इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरायला चालू केलेले आहेत. सतरा तारखेपर्यंत त्याची शेवटची मुदत आहे आणि हे करत असताना फॉर्म जरी सगळ्यांनी भरले तर आज एक सर्वसामान्याला झेपेल असं म्हणजे वागणूक आपण सगळ्यांनी केली पाहिजे, राज्यकर्त्यांनी बी तशीच केली पाहिजे. कारखान्याला बंद अवस्थेमध्ये इलेक्शनला सामोरे जायला लावणं आणि त्याच्यामध्ये इलेक्शनसाठी पुन्हा जो होणारा खर्च त्या कारखान्यावर लादणं हे या क्षणाला तर अगदी अयोग्य आहे. त्यामुळं शक्यतो इलेक्शन न होता बिनविरोधच ही निवड व्हावी. आता त्या वरिष्ठांनी एकत्र सगळ्यांना बसून करावी की कशी करावी, गटातटाचं राजकारण सगळं सोडून जो ऊस उत्पादक शेतकरी आहे त्याच्या हितासाठी सर्वांनी एकत्र येऊन हा निर्णय घ्यावा आणि एक उत्तम अशा अनुभवी व्यक्तीच्या हातामध्ये हा कारखाना द्यावा.
धन्यवाद राजे.
Thank you.